STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ऍक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
नववर्षाच्या स्वागतासाठी अनेक जण तयारी करत असताना एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने काही गाईडलाईन्स जारी केलेले आहेत. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील सर आहेत. सर, खरं तर उद्यापासून नववर्ष सुरू होत आहे, काय नेमकं सांगाल?
नमस्कार, मी विपुल पाटील, S D P O Vita. खरं तर आज एकतीस डिसेंबर मोठ्या उत्साहामध्ये विटा शहरामध्ये त्याचबरोबर गावामध्ये नवीन उ- वर्षाच्या आगमनासाठी मोठ्या उत्सवात साजरा केला जातो. तर त्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे बंदोबस्त लावून कटिबद्ध आहे. कोणत्याही प्रकारचं अवैध दारू असेल, गांजा असेल, अंमली पदार्थाचं व्यसन असेल, यावरती नियंत्रण आणण्यासाठी पोलीस प्रशासन वेगवेगळ्या ठिकाणी नाकाबंदी लावून पहारा करणार आहे. त्याचबरोबर विटा शहरातील तसेच इतर भागातील सर्व नागरिकांना आमचं नम्र आव आव्हान आहे की जो सण एकतीस डिसेंबरचा जो सेलिब्रेट करतात तो कोणत्याही प्रकारचा अवैध दारू, गांजा असेल, अंमली पदार्थ असेल याचा वापर न करता, कुठेही डीजेचा वापर न करता, कुठलाही गदारोळ न करता साजरा करावा.
खरं तर अनेक जण एकतीस डिसेंबर साजरा करताना मद्यपान करतात आणि वाहन चालवतात, तर त्यांना काय शिक्षा आहे?
वेगवेगळ्या ठिकाणी आपण नाकाबंदी पॉईंट रेज करत आहे. त्यामध्ये जे काही वाहने चाल ड्रिंक अँड ड्राईव्ह करून वाहने चालवतात त्यांची तपासणी करून जर त्यांनी ड्रिंक अँड ड्राईव्हमध्ये दोषी आढळले तर त्यांच्यावरती कायद्यानुसार काय कारवाई करू आम्ही.
आजच्या दिवशी हॉटेल्स असतील, बार्स असतील, ते कसे चालू राहणार आहेत?
नेहमीप्रमाणे आपण हॉटेल मालकांची बैठक बोलवली होती, त्यामध्ये त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत. आपले काय आस्थापना आहेत त्या वेळेवर बंद होतील, कोणीही वेळेच्या उशिरा आस्थापना चालू ठेवणार नाही किंवा कोण त्या ठिकाणी जे कायदेशीर गाईडलाईन्स आहेत त्याचं तंतोतंत पालन करतील. ज्या ठिकाणी खाद्यपदार्थच मिळतात तिथं खाद्यपदार्थच मिळतील. कोणतेही दारू किंवा अंमली पदार्थाचं सेवन होणार नाही याची आम्ही खबरदारी घेत आहोत.
या अनुषंगानं अंमली पदार्थाचा देखील या ठिकाणी शिरकाव होऊ शकतो.
नाही, त्यासाठीच पोलीस प्रशासन आणि आमचा सगळा संपूर्ण स्टाफ यावरती वर्क करत आहे. वेगळ्या वेगळ्या ठिकाणी नाकाबंदी किंवा पे पेट्रोलिंग असेल याच्या माध्यमातून यावर आळा बसवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
काही हुल्लडबाज तरुण आहेत जे गैरप्रकार करतात, त्यांना काय सांगाल?
मी सर्वांना हे नम्रपणे आवाहन करतो की सर्वांनी कायद्याचं पालन करावं. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची जबाबदारी ही नागरिकांनी घ्यावी. जर कोणता तसा प्रकार आढळला तर आम्ही त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करू.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की हे होते डीवायएसपी विपुल पाटील सर. सर्वांनी कायद्याचं पालन करावं आणि हा सण उत्साहात आणि शांततेत साजरा करावा असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. कॅमेरामॅन सूरजसोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, Vita.